तर आज आहे मिस्टरांचा बर्थडे आणि त्यांना आवडतो बिना व्हिप क्रीमचा केक आणि क्रीमसुद्धा नव्हती. मग म्हटलं चला मैद्याचा थोडासा केक करून घेऊया. तर मी तर दोन वाटी म्हणजे दोन मेजरमेंट कप नाही ना तर दोन कप मैदा घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं एक चमचा बेकिंग पावडर आणि एक चमचा सोडा घालून छानपैकी हे तीन चार वेळा सगळं चाळून घेतलेलं आहे. तर छानपैकी आज लोणी पण करणार आहे, म्हटलं केक करून घ्यावा. तर हे अगोदर पात्रात घालून घेते. तर हे सगळं आता मी चाळून घेतलेलं आहे, पात्रात घालून घेतलेलं आहे. तर तर छानपैकी तर ताक करून घेतलंय. लोणी बघा किती छान आले. तर आता या लोण्यापासूनच मी केक करून घेणार आहे. तर एकदम छान असा गोळा आलेला आहे लोण्याचा. तर मी थोडंसं लोणी काढून घेते याच्यामध्ये. याचं काही मेजरमेंट नाही आहे असं, तर मेजरमेंट करायला गेलं की केक चुकतोय माझा, मी असंच अंदाजच घेत असते. आणि लोण्याचा केक छान होतोय आणि एकदम भारी पण लागतो टेस्टला. तर यासाठी मी लोणी काढून घेतलं याच्यामध्ये. आता याच्यामध्येच एक कप साखर घालून घेणार आहे. लोणी साखर मिक्स केले. याच्यामध्येच थोडंसं दूध घालून घेते, थोडंसं इसेन्स घालून घेते. आता हे चांगलं मिक्सरला आपल्याला फेटून घ्यायचं आहे. कंडेन्स मिल्कसारखं झालेलं आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये ओतून घेते हे सगळं. तर हे बरोबर मेजरमेंट झालेलं आहे बघा अगदी व्यवस्थित. तर अशा प्रकारे हे आपलं केकचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये परत मी थोडंसं सोडा घालते. अगोदर थोडासा घातलं नाही, बेकिंग पावडर घालते. थोडीशी बेकिंग पावडर आणि थोडंसं मी स्मेलसाठी जे व्हॅनिला इसेन्स आहे ना तर ते घालून घेते. थोडंसं हलवून घ्यायचं परत एकदा आपल्याला. पंधरा ते वीस मिनिटांनी मी केक चेक केला. त्याच्यानंतर असा कलर आलेला, पण थोडासा चेक केल्यानंतर वाटलं की अजून थोडासा कच्चा आहे. तर मी आता काढून घेतला आहे. काढून घेऊन बघितला की थोडासा झाल्यासारखा वाटला, पण कलर वगैरे छान आलेला, पण हा काही झालेला नाही आहे. थोडासा अजून आतमध्ये जात होता. परत मी ओव्हनला ठेवून दिला आणि छान असं इथे केक तयार झालेला आहे बघा. कलर पण किती छान आले आहे आणि साईडनं सगळा जर असा डार्क ब्राऊन कलर आला ना तर तो छान लागतो खायला. म्हणून अशा प्रकारे मी थोडंसं जास्त वेळ बेक करायला ठेवला आणि आता हा केक काढून घेते. अगदी इझी केक निघाला आहे हा. आपण जे काही टोप जे भांडं होतं ना केकचं, फक्त त्याला थोडंसं तेल लावून थोडंसं मैदा शिंपडलेला तर छान असा केक निघाला आहे. जर का तुम्ही गव्हाचं पीठ जरी शिंपडलं ना तरीसुद्धा तो छान निघतो केक, अजिबात चिकटत नाही आहे.
तर बड्डे वगैरे नसेल ना तर असाच केक खायला छान लागतो. मी त्याच्यावरती थोडेसे ड्रायफ्रूट्स वगैरे, टुटी फ्रुटी वगैरे टाकते, पण बड्डे म्हटलं की असा साधा केक अजिबात चांगला वाटत नाही, म्हणजे खायला चांगला वाटतो पण दिसायला चांगला वाटत नाही. म्हणून मी काय केलं, माझ्याकडे थोडंसं आता आयसिंग करून घ्यावं म्हटलं त्याला, म्हणजे डिझाईन करून घ्यावी. तर परवाच केक केलेला तर त्याची थोडीशी क्रीम शिल्लक राहिली होती आणि व्हाईट चॉकलेट होतं ना, आणि थोडीशीच क्रीम शिल्लक होती. तर व्हाईट चॉकलेटमध्ये क्रीम आणि व्हाईट चॉकलेट फक्त मिक्स केले आणि हे डबल बॉयलरने पण मिक्स करू शकता, पण मी आता थोडंसंच होतं म्हटलं कशाला, तर डायरेक्ट गॅसवरतीच मी हे गरम करून घेतलं आहे. आणि खाली घेऊन आहे ना गॅसवरून खाली घ्यायचं आणि परत त्याला छान असं मेल्ट करून एक दोन मिनटासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. तर हा केक बघ किती छान असा फुगला आहे, क्रॅक वगैरे किती छान आले तसे आणि एकदम व्यवस्थित फुगलेला आहे. तर ही क्रीम आहे ना, तर थोडंसं मी पूर्ण प्लेन लावून घेणार होते, पण फुल काढत काढत गेले आणि ते फुल छान वाटलं, म्हटलं तसंच फुल ठेवूया आणि त्याच्यानंतर मग साईडला जे काही डेकोरेशन आहे तर ते करून घेऊया. तर इथं व्हाईट चॉकलेट मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं दोन मिनटासाठी, तर ते बाहेर काढलेलं आहे. आणि जे काही कलर होते ना, हिरवा, लाल आणि पिवळा कलर, मी एक एक थेंब घातले, एक दोन दोन थेंब घातलेले आहेत. आणि जे काही साईडनं आपला केक शिल्लक होता ना तर त्याच्यावरती फक्त घालून घेतले आणि कलर बघा किती छान असं आलेलं आहे. आणि बाकी जे काही असतात ना chocolate mirror clay glaze cake वगैरे, तर तशापैकी सेम इफेक्ट आले. मी बाकी ह्याच्यामध्ये कोणतंही जेल घातलेलं नाही किंवा काहीच नाही आहे, फक्त व्हाईट चॉकलेट आणि जी व्हीप क्रीम होती ना तर ती आणि कलर एवढेच घातले, तरीसुद्धा कलर किती छान आले आणि डिझाईन पण छान निघली आहे. आणि जे काही थोडंसं व्हाईट कलरचं चॉकलेट होतं ना तर ते साईडने टाकून घेतले. आणि अक्षरशः स्ट्रॉबेरी आहे ना, तर स्ट्रॉबेरी शोधण्यासाठी मी गेले बरेच लांब, पण मला काही स्ट्रॉबेरी भेटलीच नाही. मग ड्रॅगन फ्रूट होतं तर ते घेतलेलं आहे आणि त्याच्यात छोटे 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 असे काप करून त्याचे एक फ्लावर तयार केलेलं आहे आणि वाव असा केक आपला तयार झालेला आहे. तर बघा इथे किती छान असे छोटे छोटे पीस करून घेतलेत आणि थोडंसं अगदी प्रॉपर असं फ्लावर मला काही जमलेलं नाही आहे, पण थोडंसं जमलं आहे ते तसं जमवून जमवून मी ते केकवरती ठेवून दिलं आहे आणि किती सुंदर असं केक तयार झाला आहे बघा आपल्या इथं. तर करायचं होतं एक आणि झालं एक, आणि म्हटलं स्ट्रॉबेरी आणून ते फक्त चॉकलेटमध्ये मेल्ट करून असे स्ट्रॉबेरी एक एक ठेवून द्यायच्या, पण ते काही आता सीझन नसल्यामुळे भेटलंच नाही. जवळजवळ दोन तीन जे काही फ्रूट्सचे दुकानं होते ना तर तिथं बघितलं तर ते काही भेटलंच नाही. तर म्हटलं शेवटी ड्रॅगन फ्रूट आणलं आणि त्याचं काहीतरी आपण फ्लावर वगैरे करूया. आणि क्रीम अजिबातच शिल्लक शिल्लक नव्हती आणि फक्त चॉकलेटचा आणि जो काही आपण मैद्याचा केक बनवला ना त्याच्यापासून छान असा केक तयार झालेला आहे. आणि तो बड्डे वगैरे पण चालू आहे बघा आणि तोच केक आम्ही आता कट करायसाठी घेतलेला आहे. सारखं सारखं आईस केक खाऊन कंटाळा येतो, म्हटलं थोडंसं आज काहीतरी वेगळं करावं, साधा केक बनवला आणि चॉकलेट्सवरनं मेल्ट वगैरे करून छान असा केक तयार झालेला आहे. आणि इथं बड्डे सेलिब्रेशन चालू आहे, तेवढंच छोटंसं घरगुती आम्ही बड्डे सेलिब्रेशन केलेलं आहे.
तर तेवढं छोटं बर्थडे सेलिब्रेशन झालं आणि सगळ्यांनी केक असा चारून वगैरे झालेला आहे आणि केक आम्ही टेस्ट केला तर एकदम छान असा केक झालेला आहे. एकदम स्पॉन्जी स्पॉन्जी असा केक तयार झालेला आहे आणि क्रीम नसल्यामुळे तर हा केक छानच लागत होता. आणि इकडे बघा चॉकलेटचं <laughs> चॉकलेट खूप आवडतं स्वराला, तर ती साईडला जे काही ड्रिपिंग झालेलं चॉकलेट होतं ना तर ती खात होती. तर हे आमचं झालेलं आहे बर्थडे सेलिब्रेशन आणि केक वगैरे केलेला तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.